प्रजासत्ताक दिनी या जयघोष निनादला, नमन करुनी या पावन पावन भारत भूमीला, करू सुरुवात आजच्या सोहळ्याला. आपले श्रद्धास्थान शाळेचे संस्थापक माननीय श्री पाटील सर यांच्या प्रेरणेने आणि शाळेच्या संस्थापिका माननीय डॉक्टर पद्मावती पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण प्रजासत्ताक दिनाचा सोहळा साजरा करीत आहोत. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याची धुरा सांभाळण्यासाठी आपल्याला अध्यक्षांची गरज असते. आपल्या आजच्या या कार्यक्रमास अशाच कर्तृत्ववान महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त शाळेच्या संस्थापिका माननीय डॉक्टर पद्मावती पाटील मॅडम उपस्थित राहिलेले आहेत. सारा आसमंत आज बहरला देशभक्तीच्या तीन रंगांनी, सारा आसमंत आज बहरला देशभक्तीच्या तीन रंगांनी, विनंती समुच्चा मान देऊनी स्थान स्वीकारावे अध्यक्षांनी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर पद्मावती पाटील मॅडम यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅडम. आपल्या हिंदू संस्कृतीत अतिथी देवो भव असे म्हटले जाते. या अतिथींचे स्वागत करणे हे आपले परम कर्तव्य आहे. प्रत्येक यशाचे पाऊल ज्यांच्याकडे वळते, जीवन कसे जगावे हे ज्यांना पाहून कळते आणि कर्तव्य म्हणजे काय हे ज्यांना पाहून कळते, अशा कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त शाळेच्या संचालिका, आपल्या शाळेच्या सॉरी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर पद्मावती पाटील मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माननीय सौ यशवंती शिंदे मॅडम यांना मी आमंत्रित करते. सौ शिंदे मॅडम यांनी पाटील मॅडम यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावं. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अतिथी म्हणजेच माजी नगरसेवक माननीय श्री मनोजी शिंदे साहेब यांचं स्वागत माननीय श्री मनोजी शिंदे साहेब यांचं स्वागत शाळेचे सचिव माननीय श्री राहुल पाटील सर यांनी पुष्पगुच्छ देऊन करावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच माननीय श्री शैलेशजी शिंदे यांचे स्वागत श्री राहुल पाटील सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
तरुण तडफदार शाळेचे सचिव माननीय श्री राहुल पाटील सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यासाठी शाळेचे माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव सर यांना मी आमंत्रित करते. शाळेच्या शाळेचे माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव सर यांचं स्वागत करण्यासाठी माध्यमिक विभागाचे सहाय्यक शिक्षक श्री डुबरे सर यांना मी आमंत्रित करते. शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ यशवंती शिंदे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी प्राथमिक विभागाच्या सहाय्यक शिक्षिका सौ गायकर मॅडम यांना मी आमंत्रित करते. तसेच या ठिकाणी सगळे गेले? हे.